आमची पत्रकार परिषद म्हणजे ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्यता ते गेल्या चार दिवसांमध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आकार हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झाले खर तर या बिल्वच्या खुल प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते प्रकरणामध्ये सिद्धेश शिरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरण भूमी कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आकार हे निलेश राणे आहेत खर तर माझ्या माझ्याबरोबर या सिद्धेशेसवाचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाहीत नंतर खाजगी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने झापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं परंतु माझी राजकीय पार्श्वभूमी किंवा माझ्या सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या हुत पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन सीडीआर आपण कधीही तपासा आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत आपले वडील खासदार आहेत जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत त्यामुळे हे कधी सीडीआर तपासा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वाळू जसे आपण आता वाळू महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं ठरवलं आहे आपल्या आशीर्वादामुळे कारण आपण त्यांचे दाखा असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडीकडनं डम्परचे आपले जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये ज्याप्रमाणे बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्ह्यावासियांना माहिती आहे आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे संदीप सावंत आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत देऊन त्याला कशा पद्धतीचे अत्याचार केले आणि त्यानंतर आपल्यावर कसा गुन्हा नोंद आहे हे सगळ्यांना माहिती आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या रडाईप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण ज्या पद्धती वागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्ती कशी आहे हे मी सांगत नाही तर आताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेली आहे आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीच्या तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्या आरोप करतो की दोन वर्षांनी कुटुंबाने तक्रार कशी काय केली तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होत परंतु आपण आज या शिरसाटच्याकडनं अनेक आपण उपक्रम साजरे केले आहेत जे फोटो या ठिकाणी आहेत आपल्या फेस आपल्या ट्विटरवर हे फोटो आहेत त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देत आहे हे पण या ठिकाणी आपण आप त्यांना असा आशीर्वाद देत आहे तू काही करण्याच्या पाठीशी आहे हा फोटो पण आपल्यासमोर या ठिकाणी आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आकाम आणि अशी प्रकरण करा मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होता जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुल्या तुम्ही कुठली या ठिकाणी करा आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठल्याही आपल्या बचावासाठी नव्हते कारण त्यांना माहिती आहे की ह्या शिरसाट किंवा तुमच्यावर आणि दोन चार लोक फिरतायत ज्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही घेऊन फिरताय आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा नव्हते कालच्या पत्रकार परिषद आम्हाला दिसलंय परंतु आज आम्ही ह्या वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यवसाय गुटखा व्यावसायिका बरोबर मटक्या आमचे कुठे नव्हते आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आकामावर होण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था राहायची पाहिजे तर ज्या लोकांवर तुमच्या जवळच्या हो लोकांवर ज्यांचे तुम्ही आका आहात त्यांच्यावर हद्दभारीचे प्रस्ताव लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी कराव्याचं आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय आधी सुद्धा आपण माहीत असेल की त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदवडेकर रावजी बंधू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा सिंधुर्ग वेगळा सांगण्याची गरज नाही एवढंच या ठिकाणी सांगतो निलेश राणे म्हणतात की दोन हजार नऊ पासून शिरसर आणि नायकांचे संबंध होते त्यांचे सीडीआर रिपोर्ट चेक करा माझं ते आव्हान आहे आधी पाच दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की वैभव नायको सिद्ध फोटो आहेत पाच दिवसानंतर सुद्धा ते एकही फोटो एक एक दाखवू शकत नाही त्याचप्रमाणे माझे सीडीआर माझे मोबाईल नंबर पोलिसांकडे आहेत सगळ्या लोकांकडे आहेत आपल्या मत पुन्हा पोलिसांना देतो परंतु तुम्ही जर तुमच्या जिंबत असेल तर तुमचे फोनचे कॉल डिटेल तुम्ही उघड करा म्हणजे शिरसाट तुमचे कसे संबंध आहेत हे लोकांसमोर येईल किंवा पोलिसांनी सुद्धा शिरसाडचे फोनचे सगळे जे बॅकअप घेतले तर कोणाकोणाशी तरी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना कोणाकोणाचे फोन आले होते कोणी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला होता हे सगळं या ठिकाणी दिसून येईल किंवा प्रसिद्ध दोन वर्षापूर्वी ज्याचा झाला त्या नायकांना समजलो तर त्यावेळेला आवाज काय उठवला नाही असं देखील घ्या नाही माझं आव्हान आहे मी पोलिसांनी मला कधी बोलवलं मी ते जाण्यास तयार आहे कारण मला माहिती आहे की तुम्ही हेनेप्रमाणे अनेक प्रकार प्रकारातून मला या ठिकाणी गुंतवण्यासाठी मला वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आरोपण्याचे प्रयत्न करतायत आपली सगळी टीम लागलेली गारू आहे आपली सगळी सत्ता लागलेली आहे परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसोबत येत असतो आज या खून प्रकरणामध्ये मी पहिल्यांदा सांगितलं की हो या खून प्रकरणाचा तपास किंवा तक्रार आम्ही केली नव्हती या खून प्रकरणाची वाचा ही शिंदे गटातील दोन या हक्कांच्या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणामुळे ही लोकांसमोर आली या कुटुंबियाने दुर्दैवान कुटुंबियांमध्ये कोण नाही त्यांची सक्षम माणूस नाही म्हणून त्यांनी पण तक्रार केली की आम्ही पण तक्रार केली पोलिसांनी सुद्धा प्रकरण केलं नाही हे प्रकरण ह्या अक्कांच्या दोन कार्यकर्त्यांच्या वर्चस्वावरून हे प्रकरण आणि हे प्रकरण सिद्धेश सिद्धेशिसरला अटक झाल्यानंतर त्या शिद्धेशिशरला वाचवण्याचा प्रयत्न करणारे आकामुळे हे प्रकरणामध्ये आम्ही भाग घेतला जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनल सांगितले की दोन वर्षाचे प्रकरण पोलीस का उकडत आहेत आणि दोन वर्षा उकडलं उकडलेलं प्रकरण हे एक प्रकरण होतं अटक झालं त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत वैभव नायकांना या प्रकरणात माफी नाही त्यांनी जर त्यांना माहीत होत शिरसाच्या हत्या झाली हत्या झाली तर त्यांनी तो व्हिडिओ समारोपांवर काय टाकला तर पोलिसांकडे का नाही घेऊन हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमातूनच पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचा राज्यभर पोचली आणि त्यामुळे त्याला माफी मला तुमच्याकडनं माफी मिळणीच गरज नाही आहे त्यामुळे त्या प्रकरणाची वाचा फोडल्यामुळे ते माझ्यावर मी आरोप करतायत आणि त्यांच्या घरात आता मी सांगितले की आणि फोटो माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे पण आता हे फोटो एवढ्या पुरते बरे आहेत एवढ्यापुरते या फोटोपुढे आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या त्याच कुटुंबियांच्या नाहीतर अनेक प्रकरण जिल्ह्यात सुरू आहेत त्या प्रकरणांमध्ये जरी कोणी आकाम असेल तरी आम्ही आमच्या मदतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांच्या पाठिंबा करण्याचं काम आम्ही निश्चित करतो दहा वर्ष वैभव पैसे प्रेसिड होता का ड्रग्सवादी माझे फोन माझा दहा वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये चालेल एखादी कार्यक्रमाला एक रुपये तरी कोणाकडे घेतला असं त्यांनी सांगावं या उलट यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असून देत नर्कातूर स्पर्धा असून देत वाड असून देत अनेक कार्यक्रमाला ह्या सिद्धेशेसरने पैसे दिले नाकारना हे जग जाहीर आहे आणि त्यांचे फोटो आमच्याकडे आहेत अवैध धंदेवाल्यानं वैमान हिंदी असतील आता अवैध धंदे हे सगळे आरोप आला तुम्ही तुमचं सरकार आहे आधी तरी अवैध तुमच्यावर दाखवू शकतो साहेबांना सातत्याने दोन शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचं नाव घेतात नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत ते योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहेत योग्य वेळी कोणी सगळे नाव देऊ आपण सिंधुदुर्गची भीड सोबत तुलना करून सिंधुदुर्गची बदनामी करताय असं देखील आजच्यावर आरोप हो झालं नाही गुन्हेगाराची प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्याविरोधात आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही उलट बदनामी कोण करतोय की उद्धव महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जिल्ह्यात जाऊन देणार नाही ना, वैभव त्यांना ना जेलमध्ये टाकणार त्यांना त्यांच्या घराला डाळ रोखणार या सगळ्या गोष्टी कोण करतायत त्यामुळे ते बदनामी करताय आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज आता उडवतो एक प्रश्न एक थो थोडा राजीनाम्याचा प्रश्न आहे लाडकी बहीण योजनेचे एकवीस रुपये योग्य वेळेत देणार त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची तुम्हाला आम्हाला माहिती आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री असं वक्तव्य केले खर तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या तर त्यांना माहिती होतं की आपण या योजना जाहीर तर आपला पराभव होणार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींना जे लाडकी बहीण सगळ्या बहिणींना पैसे दिले आज जवळजवळ राज्यातील तेवीस लाख महिलांचे पैसे आज कमी केले आणि या महिन्यात आता पाचशे रुपये देणार म्हणून सांगितले आहे त्यामुळे निवडणुकीपुरत्या महिलांचा वापर केला महिला त्यांना निवडणुकीमध्ये निश्चित धराशी करतील म्हणून स्थानिक स्वराज्या निवडणुका घेत नाही आज हसन मुश्रीफांनी असं दुश्वाणी आपली जी काय सत्ताधारी आमदारांमध्ये भूमिका आज मांडली हो आहे आणि परंतु ही लोकांनी आणि महिलांनी याचा विचार करून घेणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा सर सॉर्गेट बलात्कार प्रकरणी एसटी बस स्टँडमधल्या जुन्या भंगारात पडलेल्या एस टी बस आहेत त्या अद्यापही हटवलेल्या नाहीत तशीच परिस्थिती इतरही बस डेपो मध्ये आहे परिवहन मंडळ जे आहे ते कुठेतरी दुर्लक्ष करत असं वाटतं का अत्याचार प्रकरणात पूर्णपणे चुकीच्या दिशेने तपास सुरू होता स्वारगेटच्या बस महिलेवर अत्याचार झाल्यानंतर खरं तर एखाद्या अशा अत्याचारानंतर की जो काय ठिकाण असतं मग गाडी असेल घर असेल हॉटेल असेल ते सगळ्या गोव्यात सील केल्या जातात परंतु स्वारगेट मग कसं झालं नाही त्यामुळे त्याच्यामध्ये अक्षर बस दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे परंतु आपण सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे नुसत्या बसच नाही तर हायवेला अनेक गाड्या उभ्या असतात अनेक वर्ष उभे असतात त्यामध्ये असे सुद्धा अवैध व्यवसाय होऊ शकतात एक्साइजच्या बाहेर अनेक गाड्या उभ्या असतात त्यामुळे पोलिसांच्या आणि जप्त केलेल्या अनेक गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात त्यामुळे अशा गाड्यांना पर्यावरण विभागाने सगळ्यांनीच कारवाई केली पाहिजे तरच हे असे गुन्हे शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय पर्यावरण प्रेमी व्यक्ति नागरिकांनी याला विरोध केलाय शिवसेना म्हणून तुमची भूमिका नाही म्हणून आमची भूमिका पहिल्यांदा असते की आम्ही कुठल्याही विरोध करत नाही जर स्थानिक लोकांनी एखाद्या गोष्टीला प्रकल्पाला रस्त्याला विरोध केला तर तो योग्य असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे ही शिवसेनेची भूमिका नेहमीच असते सावडाव महिलेचा विनयभंग आणि मारहाण प्रकरणामध्ये अद्यापही पोलिसांकडनं आरोपींना अटक झालेली नाहीये सदरचे आरोपी हे राजरोजपणे पोलीस स्टेशनला ज्या दिवशी गुन्हा घडला एकशे बाराला ज्यावेळी नैना सावंत यांनी फोन केला आणि त्या पोल फोन नंतर पोलीस सावडाव मध्ये पोचलेले होते आणि ते पोचल्यानंतर सुद्धा संबंधित आरोपी पोलीस स्टेशनला मी स्वतः पाहिलेले आहेत त्यांच्या सीसीटीव्ही मध्ये सुद्धा त्याचं फुटेज त्या ठिकाणी मिळेल आणि पोलिसांनी त्यांना जाऊ देणं म्हणजे पोलिस त्या ठिकाणी दबावाखाली काम करत एकंदरी दबाव आहे एकंदरीत पोलिसांसोबत ग्रामीण रुग्णालयातील असेल किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची यंत्रणा सुद्धा सत्तारूढ पक्षाच्या दबावाखाली आहे कारण एवढी गंभीर पर दुखापत होऊन आज सात दिवस नयना सावंत आणि वैभव सावंत हॉस्पिटलमध्ये आहेत पण अद्यापही असलेले संबंधित डॉक्टर त्यांचा गंभीर दुखापत आहे अशा प्रकारचा दाखला देत नसल्यामुळे हो पोलीस सांगतात की आम्ही तीनशे सात लावू शकत नाहीये आणि म्हणून ह्या याला डॉक्टर आणि पोलीस हे संगणमताने सावडाव प्रकरणामध्ये विनयभंग असेल किंवा या ठिकाणी जे मारण असेल यामध्ये डॉक्टर आणि पोलीस हे या ठिकाणी आरोपी जे आहेत सावडाव मध्ये जे आरोपी आहेत यांना वाचवण्याचा संगणमताने प्रयत्न करतायत आणि यामध्ये जी माराण झालेली जी आहे यामध्ये जे सावडावमध्ये धरणाचं काम जे चालू आहे हे नियमाला धरून चालू नाही म्हणून नैना साव आणि वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये या धरणाच्या विरुद्ध गेलेले आहेत आणि ह्या सावडाव ग्रामपंचायतीची जी भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत स्ट्रीट लाईटचं असेल रस्त्याची असेल ज्यामध्ये काम होताची जी बिलं काढलेली आहेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे आणि त्याच रागाने तिथले असलेले उपसरपंच दत्ता काटे आणि त्यांचे सहकारी जे आहेत चार ते पाच सहकारी जे आहेत त्यांनी या पद्धतीने त्यांना मारहाण केलेले आहे नयना सावंत यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विनयभंग केलेले आहेत त्यांचे जॅकिट जाके असेल किंवा जा टी शर्ट काढून त्यांना जी मारहाण केलेली जी के आहे त्याचाही या ठिकाणी कुठच्याही पद्धतीने आज महिलांबद्दल जे सांगता हे सरकार संवेदनशील आहे एकंदरीत तुम्ही कोणी काही करा आम्ही तुम्हाला पाठीशी घालू याचमुळे आज या ठिकाणी ही दहशत मारलेली आहे पण निश्चित यामध्ये सावडाव प्रकरणामध्ये जर पोलिसांनी योग्य कारवाई नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने योग्य तो निर्णय किंवा योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न मार्फत केला